हातातोंडाशी आलेले भाजीपाल्याचे पीक हातातून निसटून चालले आहे. जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न उभा राहिलाय. भाऊ काहीतरी करा, पिंपळगाव खांडमधून पाणी सोडा, अशी मागणी लाभधारक शेतकऱ्यांनी माजी आमदार वैभव पिचड यांच्याकडे अकोले तालुक्यातल्या राजूर येथे केली. प्राध्यापक सहदेव चौधरी, लिंगदेव सरपंच अमित घोमल, लहितचे माजी सरपंच भाऊसाहेब चौधरी, माजी सरपंच अर्जुन गावडे, लहितचे उपसरपंच विवेक चौधरी, बादशाह गायकर, प्रकाश चौधरी, गणेश चौधरी, भाऊसाहेब जाधव, गणेश पवार, हरिभक्तपरायण भाऊसाहेब जाधव, विकास गोडसे, उल्हास गोडसे, भाऊसाहेब फापाळे, रंगनाथ गायकर, कैलास फापाळे, चासचे सरपंच बाळासाहेब शेळके, बाळासाहेब सावंत, सुनील रंधे आदींसह शंभर शेतकऱ्यांनी राजूर येथे माजी मंत्री मधुकर पिचड आणि माजी आमदार वैभव पिचड यांच्या निवासस्थानी येऊन आर्जव मागणी केली आहे. यावेळी बोलताना चौधरी म्हणाले की लोकप्रतिनिधींनी पिंपळगाव खांडचं आवर्तन सोडण्याचं योग्य नियोजन न केल्यामुळे आणि एकाच आवर्तनात दोन आवर्तनाचे पाणी सोडल्याने शेतकऱ्यांना अडचणीला सामोरं जावं लागत आहे. त्यामुळे वैभव भाऊ, आपण हे आवर्तन सोडण्यासाठी सरकार आणि जलसंपदा विभागांना गळ घालावी, सरकार आपलं आहे असं त्यांनी म्हटलंय. तर लहितचे माजी सरपंच अर्जुन गावडे यांनी अकोले तालुक्यात पाणी अडवण्याचा कार्यक्रम माजी मंत्री मधुकर पिचड यांनी आणि माजी आमदार वैभव पिचड यांनी केला असून तालुक्यात पन्नास टीएमसी पाणी अडवलं जातं. तालुक्याचे आमदार यांनी पाच वर्षात एक बंधारा बांधला नसून पिंपळगाव खांड जलाशयाचे पाणी नियोजन न करता सोडले जाते. त्यामुळे धरणात विस्थापित झालेला शेतकरी पाण्यासाठी वाट पाहतोय. आज आमची पिकं जळून चालली असून पिण्याला पाणी नाही याचे सोयरसुतक लोकप्रतिनिधींना नाही. तर उपसरपंच विवेक चौधरी यांनी माजी मंत्री पिचड साहेब आणि माजी आमदार वैभव पिचड यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि जलसंपदा सचिव जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा करून आमचा पाणी प्रश्न सोडवल्याबद्दल त्यांचे दहा गावचे ग्रामस्थ आभारी आहेत असं म्हटलं. याप्रसंगी बोलताना माजी आमदार वैभव पिचड म्हणाले की तालुक्यातील पाण्याचे योग्य नियोजन न केल्यामुळे ऐन पावसाळ्यामध्ये शेतकऱ्याला पाणी मिळण्यासाठी धडपड करावी लागत आहे. मी कालच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संवाद साधून पाणी सोडण्याची परवानगी घेतली असून सायंकाळी पाच वाजेपर्यंत पिंपळगाव खांड जलाशयातून पाणी सुटणार आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आपण पुढे असू असं उपस्थितांना आश्वासन देताच उपस्थित शेतकऱ्यांनी एकच जल्लोष केला. तर माजी मंत्री मधुकर पिचड यांनी देखील शेतकऱ्यांना यावेळी दिलासा दिला.
आज पिंपळगाव खांड लाभ क्षेत्रातील सर्व शेतकरी बांधव, सर्वच पदाधिकारी आज साहेबांना भेटण्यासाठी आवर्जून या ठिकाणी आले आणि त्यांची मागणी या ठिकाणी हीच होती का पिंपळगाव खांड धरणाचं पाणी या ठिकाणी शेतकऱ्यांपर्यंत गेलं पाहिजे. वास्तविक पाहता दोन हजार तेवीस चोवीसचं रोटेशन, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या रोटेशनचा कालावधी जर पाहिला तर या पिंपळगाव खांड धरणाचे दोन रोटेशन होणं हे क्रम प्राप्त होतं. यापूर्वी देखील आपण पाहिलं असेल का दोन रोटेशन या ठिकाणी देण्यात आले आणि या दोन रोटेशनमुळे खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या शेतीपर्यंत पाणी नेण्याचं खऱ्या अर्थाने अतिशय चांगलं पवित्र काम या ठिकाणी साहेबांच्या माध्यमातून झालेलं आपल्याला पाहायला भेटत असेल. परंतु यावेळेची कालवा सल्लागार बैठकीमध्ये जे काही भाष्य झालं आणि भाष्य झाल्यानंतर दोन रोटेशनचं भाष्य झालं, परंतु दोन रोटेशन दिले गेले नाही. परिणामस्वरूप एकाच रोटेशनला पाणी मोठ्या प्रमाणात काढलं गेलं आणि परिणामस्वरूप दुसरं रोटेशन या ठिकाणी होऊ शकलं नाही. हे खरं श्रेय म्हणायचं का हा कुणाचा कमीपणा म्हणायचं, हे आजचा हा प्रश्न पडलेला आहे. कारण की पूर्ण या ठिकाणी उन्हाळ्याचे हे तीन चार महिने शेतकरी डिसेंबर महिन्यापासून शेतकरी खऱ्या अर्थाने या ठिकाणी सोसतोय आणि त्यातल्या त्यात मुळा विभाग असू द्या किंवा प्रवरा असू द्या, नाडळा असू द्या, या तालुक्यातील या तिन्ही भागातील शेतकऱ्यांनी या वर्षीचा उन्हाळा खऱ्या अर्थाने कसाबसा काढलाय ती सर्व शेतकरी बांधवांनाच या परिस्थिती माहिती झालेली आहे. आपण पाहत असाल का जे पिंपळगाव खांड धरणाचं रोटेशन होतं हे दोन रोटेशन परिणामस्वरूप होऊ शकले नाही. आणि आज आपण बघतो की धरण क्षेत्रामध्ये, लाभ क्षेत्रामध्ये आणि धरणाच्या लाभ क्षेत्रामध्ये जो काही झालेला पाऊस असेल या पावसामुळे खऱ्या अर्थाने थोडंफार धरणं भरलेत आणि आलेलं पाणी किमान या ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतात, त्याचबरोबर या तालुक्यातील रस्त्यांच्या बाबतीतली जी दुरावस्था झालेली आहे, ग्रामीण भागातील एस टी महामंडळ या ठिकाणी कारण देतं का एकतर उत्पन्नाचं साधन कमी आणि त्यातल्या त्यात रस्त्यांची अवस्था ही वाईट झालेली आहे. या रस्त्यांची अवस्था वाईट झालेली असल्यामुळं या ठिकाणी परिवहन मंडळ जे आहेत, एस टी महामंडळ आहे, ते गाडी टाकण्यास या ठिकाणी मनाई करतं. असं वारंवार माननीय जिल्ह्याचे जे डी सी असतील, त्याचबरोबर या ठिकाणी अकोले तालुक्याच्या एस टी महामंडळाचे अधिकारी असतील यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांच्याकडून सातत्याने एकच उत्तर येतं की रस्ते खराब असल्यामुळं आम्ही या ठिकाणी गाड्या टाकू शकत नाहीत. मग या ठिकाणी या सर्व रस्त्यांच्याही संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा केली का तातडीने या तालुक्यातील ग्रामीण भाग आहे, आदिवासी भाग आहे, या आदिवासी ग्रामीण भागातील रस्त्यांची अवस्था व्यवस्थित झाली पाहिजे, रस्त्यांच्या अडचणी दूर झाल्या पाहिजेत, या दृष्टिकोनातून रस्त्यांसाठी भरीव निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला पाहिजेत. नगरपंचायतीतील नगरपंचायतीतील जे कामं आहेत त्या नगरविकास खात्याचे कामांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मंजुरी द्या हेही त्या ठिकाणी सांगितलं. आणि त्याचबरोबर या ठिकाणी परिवहन विभाग विभागाच्या ज्या अडचणी होत्या या परिवहन विभागाच्या अडचणी देखील या ठिकाणी मांडण्यात आल्या आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी सोडवण्याचं आश्वासन दिलेलं आहे. धन्यवाद.
वरील पिंपळगाव ठ धरण बांधलं ते आमच्या मुळा विभागाचे भाग्यविधाते आदरणीय नामदार पिच माजी मंत्री पिचड साहेब, माजी आमदार आदरणीय वैभवरावजी पिचड साहेब यांच्या प्रयत्नातून मुळेची संपूर्ण बांधणी गेल्या अनेक वर्षामध्ये जी झालेली आहे. पण यावर्षी केवळ पाण्याचं नियोजन योग्य पद्धतीनं झालं नाही. दरवर्षी आमच्या पिंपळगाव खांड धरणातून नेहमी दोन रोटेशन सोडले जायचे.
पण यावर्षी या आमदारांनी कोणत्याही प्रकारचं प्लॅनिंग न करता एकाच रोटेशनमध्ये सगळं पाणी सोडून दिलं. त्यामुळं मार्च महिन्यातच पिंपळगाव खांड धरणामधलं संपूर्ण पाणी संपलं आणि त्यामुळे पिंपळगाव खांड धरणापासूनची सगळी जी पुढची गावं आहे, अगदी घारगाव घारगावपासूनच्या पूर्वीची गावं सगळी ओसाड झाली. लोकांना पिण्याचं पाणीसुद्धा मिळेनासं झालं, जनावरांना पिण्याचं पाणीसुद्धा मिळेनासं झालं. त्यामुळे गेले तीन महिने हे लोक शेतीवरची पिकं तर सोडाच, पण जनावरांचं पाणी किंवा या ठिकाणी माणसांना लागणारं पाणी देखील उपलब्ध नाही. त्यामुळे सगळा मुळापट्टा धरण असून देखील ओसाड झाला, धरण उशाला आणि कोरड घशाला अशा पद्धतीनं मुळापट्टा या ठिकाणी तयार झाला. तेव्हा आता देखील मुळा नदीमध्ये वरच्या धरणातून किंवा वरच्या पट्ट्यामध्ये जो पाऊस पडला त्यामुळं या ठिकाणी पिंपळगाव खांड धरणामध्ये पुरेसं असं पाणी आलेलं आहे. त्यामुळं आम्ही आदरणीय पिचड साहेब, आदरणीय वैभव भाऊ यांना विनंती केली की आता जे पिंपळगाव खांड धरणातून पाणी आलेलं आहे ते पाणी आम्हाला सोडा. त्यांनी आमची विनंती मान्य केली. त्यांनी माननीय फडणवीस साहेब, माननीय कलेक्टर साहेब, माननीय आर डी सी आणि इरिगेशनच्या सर्व अधिकाऱ्यांशी बोलणी करून ते धरणातून आजच्या आज पाणी सुटलं जाईल किंवा उद्या सकाळपर्यंत निश्चित पाणी सुटलं जाईल अशा प्रकारचं एक अतिशय आनंदाचं आश्वासन आम्हाला दिलं. त्यामुळे मुळापट्टातील सगळे शेतकरी, सगळे बांधव आम्ही आनंदित झालो. भाऊंप्रती आणि साहेबांप्रती आम्ही या ठिकाणी ऋण व्यक्त करतो.
मधुकरराव माजी मंत्री मधुकररावजी पिचड साहेब यांनी पण आम्हाला या पाणी सोडण्याच्या संदर्भामध्ये ज्या काही सूचना दिल्या आणि जे काही मार्गदर्शन केलं ते अतिशय लाखमोलाचं असून आम्ही आदरणीय पिचड साहेब, वैभव भाऊ या सर्वांचं अभिनंदन करतो आणि आम्हाला उद्या सकाळपर्यंत किंवा उद्या दहा अकरा वाजेच्या आतमध्येच किंवा आज सायंकाळी चार ते उद्या सकाळी अकरा वाजेपर्यंत आपल्या मुळा विभागामध्ये पाणी शंभर टक्के सुटणार याची खात्री देतो. वैभव भाऊंचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो आणि थांबतो.
याप्रसंगी शेतकऱ्यांनीही आपलं म्हणणं मांडलं. बाईट S N मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले.